अशी घटना योग्य नाही, प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर करण्यात आलेल्या शाईफेक हल्ल्यावरून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया देत, मला याचा तपशील समजला नाही, परंतु कोणाच्या मनात असे कृत्य करण्यासाठी जर का तीव्र भावना निर्माण झाल्या तर ते त्या व्यक्तीचे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे अशा घटना योग्य नाही, असं तटकरेंनी म्हटलं आहे. कोणाच्याही मनात तीव्र भावना व्यक्त झाल्या तर ते त्या व्यक्तीचे स्वातंत्र्य, अशी प्रतिक्रिया खासदार सुनील तटकरे यांनी प्रवीण गायकवाड शाईफेक प्रकरणावर दिली आहे.
निंदा की है, लेकिन मुझे पूरी जानकारी नहीं है कि किस वजह से वो वहाँ पे हल्ला हो गया था. मुझे जानकारी नहीं उसके बारे में. लेकिन कोई भी हो, हर आदमी को अपनी खुद की जो को बात करने का अधिकार है, वो हर एक को है. उनके खिलाफ जो कुछ आपको निदर्शन करने का, वो भी आप कर सकते हैं, लेकिन किसी के ऊपर हमला करना ठीक नहीं है.
Pramila Joshi, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.